नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जत येथे विक्रम फौंडेशन यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त मोफत छत्रीचे वाटप. जत शहरातील भाजी विक्रेते महिलांची गरज ओळखून त्यांना उन्हाचे चटके बसू नये म्हणून जत येथील विक्रम फाउंडेशनच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त मोफत छत्री वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य विक्रम सावंत, जत पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सौ अर्चना वाघमळे, मार्केट कमिटीच्या संचालिका विनोदिनी सावंत, नगराध्यक्षा सौ शुभांगी बन्नेनावर, नगरसेविका सौ गायत्री देवी शिंदे, नगरसेविका सौ अश्विनी माळी, फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम, राजेंद्र माने, फाउंडेशनच्या सदस्या मिनल दिदी सावंत, सौ वर्षा सावंत, सौ मीरा शिंदे, प्राची जोशी, सौ विजया बिज्जरगी, सौ भारती तेली, सौ ज्योती घाटगे, गीता सावंत, सौ नीलम थोरात, सौ नीता मालानी आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी नीलम सावंत. आज आठ मार्च असल्या निमित्ताने आम्ही आज महिला दिन साजरा करतोय. दर खेपेला आम्ही आठ मार्चच्या प्रत्येक वेळी उपक्रम एक वेगळा राबवत आलोय. आज दुसरा असा काहीतरी उपक्रम राबवण्यापेक्षा आज आम्ही असा विचार केला की बाजारातल्या ज्या महिला आहेत त्या अगदी ऊन, आता आपल्याकडे या भागात ऊन खूप आहे, त्यामुळे निमित्ताने आज आम्ही असा विचार केला की त्या महिला उन्हात बसतात, त्यांना आम्ही छत्री द्यायचं. विक्रमदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विक्रम फाउंडेशनकडून आज छत्री वाटप केली आहे आणि खऱ्या अर्थाने आज महिला दिन साजरा झाल्यासारखा वाटतं आणि आज महिला पण खूप खुश आहेत आणि सगळ्या महिलांना मी आठ मार्चच्या हार्दिक शुभेच्छा करते.